सकाळी नर्मदे हर मित्रांनो, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
आज परिक्रमेचा चौथा दिवस सुरू. कठोरा येथून मैयाच्या किनाऱ्याहून निघालोत. गुलाबी थंडी आणि त्याच्यामध्ये हे नर्मदा परिक्रमावासी नर्मदा मैयाला मिळणाऱ्या ह्या छोट्याशा नदीवरून ती नदी पार करताना अवघड पूल आणि त्याच्यामध्ये अवघड रस्ता,
मला घ्या.
याप्रमाणे हे सगळे नर्मदा परिक्रमावासी या ठिकाणी चलत आहेत.
नर्मदे हार.
हे बाबाजी.
नर्मदे हार.
एवढं मोठं वजं, अवघड रस्ता.
नर्मदे हार. नर्मदे बाबाजी.
वजामुळं
नर्मदे हार.
वजामुळं होणारा त्रास, परंतु मैयाच्या किनाऱ्यावरून चालण्याचा आनंद,
नर्मदे हार.
तोंडावर हास्य. ह्या पद्धतीनं प्रत्येक परिक्रमावासी मैयाचं नाव घेत घेत ह्या परिक्रमेतून जाताना.
और हरी मेरा सुमिरन चले.
आपकी कृपा रहे.
बस आपका हात रहा.
मेरा क्या विश्वास रे जोगी जोगी, साचे सुरों का तारे जोगी.
चला चला, खाना पिशव्या कुठे ठेवल्या?
साचे सुरों का.
याच्या काठाहून समोर महेश्वर, महेश्वर पासून सगळे परिक्रमावासी जाताना.
नर्मदे हार माऊली, नर्मदे हार.
पलीकडच्या नर्मदेच्या काठावर, उत्तर तीरावर महेश्वर आणि दक्षिण काठावर हे शालिवाहन म्हणून गाव.
साइड में उसे जो मैं देख रहा हूँ बेचारे क्या कर चलो कहा तो माल दिया नहीं जाएगा।
नमस्कार मित्रांनो, आज परिक्रमेचा चौथा दिवस. आज चौथ्या दिवशी कठोरा येथून निघून आम्ही सुरुवातीला शालिवाहन या गावी आलो. शालिवाहनहून पुढे निघाल्यानंतर बडगाव, बडगाव करून मग शालिवाहन आलो, सॉरी. आणि त्याच्यानंतर बोथू म्हणजे सहस्त्रधारा या ठिकाणी आलो. ह्या ठिकाणी आल्यानंतर तिथून तिथं त्या ठिकाणी आम्ही बालभोग घेतला. बालभोग घेतल्यानंतर तिथून पुढे निघाल्यानंतर डोंगरगाव, त्या मार्गे ढालखेडा, ढालखेड्याहून आल्यानंतर बडगाव या ठिकाणी परत आलो. हे दुसरं बडगाव आहे, पहिलं बडगाव नाही. तर दुसऱ्या बडगावला आल्यानंतर परमपूज्य दादागुरू महाराज यांचं त्या ठिकाणी दुपारचं जेवण त्या ठिकाणी होतं. त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला म्हणजे प्रसादी घ्यायची सांगितली. त्यांचं दर्शन झालं, त्यांनी प्रसादी घ्यायची सांगितली, आम्ही प्रसादी घेतली. त्याच्यानंतर पुढे निघाल्यानंतर आम्ही म्हणजे अकबरपुरा हे गाव लागलं आम्हाला. दादागुरूंच्या सेवेसाठी लोकांनी ठिकठिकाणी सरबत, पाणी, फळं ह्या या ठिकाणी ठेवलेलं होतं. दादागुरूंच्या सोबत जे परिक्रमावासी आहेत त्यांना सगळ्यांना हे मिळावं ह्यासाठी त्यांनी हे सगळं व्यवस्था त्या ठिकाणी केलेली होती. त्याच्यानंतर आम्ही साटखल म्हणून ह्या ठिकाणी गाव आहे. बहुतेक त्याचं गावाचं नाव पूर्वीचं खलबुजुर्ग असं असावं, मला नक्की नाही माहीत, पण खलबुजुर्ग, पलीकडे खलघाट आहे, म्हणजे हे खलबुजुर्ग आहे. तर ह्या गावाला या ठिकाणी आम्ही आलो, या ठिकाणी मुक्काम केला. याप्रमाणे आजचा हा आमचा हा चौथा दिवस या ठिकाणी पूर्ण झाला. या ठिकाणी बसलेले परिक्रमावासी प्रत्येक नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर.
नर्मदे
पलीकडे असलेले हे शटकेश्वर महादेव मंदिर, तिथं गोपीकुंज म्हणून हे आश्रम आहे. तर ह्या आश्रमामध्ये आमचा आजचा मुक्काम या ठिकाणी आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.